बातमी आहे पवई ओलीस नाट्य प्रकरणातील Exclusive व्हिडीओ समोर आलाय. आरोपी रोहित आर्यानं मुलांना ओलीस ठेवण्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. तर मुलांना कोणीतरी कोंडून ठेवलंय आणि तुम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करताय असा प्रसंग सांगून पालकांना सुद्धा अभिनय करायला आरोपी रोहितनं सांगितला होता. पालकांना हा एक सिनेमाचा भाग असल्याचं वाटलं, त्यामुळे पालकांनीही अभिनय केला होता. तर हा प्रसंग चित्रित करतानाचा व्हिडिओ न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलाय. यामध्ये पालक बंद स्टुडिओचं शटर वाजवतायत, तर आर्याची माणसं हा प्रसंग शूट करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. तर हा Exclusive व्हिडीओ आपण बघू शकतोय न्यूज एटीन लोकमतवर. काही दिवसांपूर्वी रोहित आर्यानं काही बालकांना, काही मुलांना ओलीस ठेवलेलं होतं. मात्र त्याच्या आधी त्यांना कशा पद्धतीनं रिहर्सल करून घेतली होती त्या मुलांकडून आणि त्याचबरोबर पालकांकडून सुद्धा अशा पद्धतीनं रिहर्सल करून घेतलेली होती आणि त्यांना अभिनय करायला सांगितलेला होता. हा व्हिडिओ रोहित आर्याची माणसं शूट करत होती. सिनेमाचं नाव घेतलं, मात्र त्यानं या सर्व मुलांना ओलीस ठेवण्याचं नाट्य केलेलं होतं आणि आपल्या मागण्या त्याला मान्य करून घ्यायच्या होत्या. तर याच प्रकरणातला हा Exclusive व्हिडीओ आपण बघू शकतोय. यानंतर पाहूयात पुढची बातमी राजकीय वर्तुळातून. शनिवारी सत्याचा मोर्चामधून मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगासह महायुतीवर हल्ला चढवला. पण या मोर्चामध्ये उद्धव ठाकरेंनी एक खळबळजनक दावा केला, ज्यामुळे मतदार यादीमधील नावं वगळण्याच्या प्रक्रियेवरच संशय उपस्थित केला जातोय.
ठाकरेंचं मतदान वगळण्याचा डाव. उद्धव ठाकरेंच्या दाव्याने खळबळ. अर्जाची खातरजमा झाल्याने डाव फसला. ठाकरेंनी सत्याच्या मोर्चात हल्ला चढवला.
माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का, हे आता आपल्याला शोधलं पाहिजे.
महाविकास आघाडी आणि मनसेच्या सत्याच्या मोर्चात उद्धव ठाकरेंनी केलेला हा खळबळजनक दावा. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उद्धव ठाकरेंसह त्यांच्या परिवारातील चारही जणांची नावं मतदान यादीतून हटवण्यासंदर्भात ऑनलाईन अर्ज करण्यात आला. सक्षम नाव असलेल्या ॲपवरून हा खोटा अर्ज केल्याचा दावा ठाकरेंनी केलाय. त्यामुळे मतदान यादीतील नावं बनावट पद्धतीने डिलीट करण्याचं रॅकेट अस्तित्वात असल्याचा आरोप केला जातोय.
आता सक्षम नावाच्या ॲपवरनं हा प्रकार कशासाठी कोण करत होतं? मी रितसर तक्रार केली की कोणती कोणी हे केलेलं आहे. याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय, हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय. आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय, म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का, हे आता आपल्याला शोधलं पाहिजे.
दुसरीकडे पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी सत्याच्या मोर्चामुळे सत्ताधाऱ्यांचं टेन्शन वाढल्याचा दावा केलाय. मोर्चानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षातून आपल्याला फोन आल्याचं रोहित पवारांनी सांगितलं. भाजपाची प्रवृत्ती मित्रपक्षाला संपवण्याचीच असल्याची टीका रोहित पवारांनी केली.
तो मोर्चा इतका मोठा झाला, तो झाल्यानंतर आम्हाला अजितदादांच्या पक्षातले काही लोकांचे फोन यायला सुरुवात झाली. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा एक दोन फोन आमच्या काही पदाधिकाऱ्यांना आले आणि ते काय म्हणतात की आता आम्हालाच टेन्शन आलंय, आमदारकी उचलून सगळं गारगार वाटत होतं, पण आता परिस्थिती अशी आहे की आमच्याच मतदारसंघामध्ये हे मतदारचा घोळ नाही तर मतदार यादीचा घोळ नाही तर मतदार चोरी झाल्यामुळे आम्हाला आता आमच्या लोकल बॉडी इलेक्शनला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला भाजप नक्कीच काही ना काहीतरी अडचणीत आणेल अशी भूमिका आता हे सगळे मित्रपक्ष घ्यायला लागले. त्यामुळे भाजपची प्रवृत्ती कधी पण मित्रपक्षाला मोठं करण्याची नसती, मित्रपक्षाला संपवण्याचीच असते.
उद्धव ठाकरेंनी मतदार डिलिशन आणि रोहित पवारांनी मतदान यादीतील घोळाचा आरोप करत निवडणूक आयोगासह भाजपाला लक्ष्य केलंय. महाविकास आघाडीच्या या आरोपांवर भाजपानं पलटवार केलाय.
उद्धव ठाकरेंनी याची तक्रार कुठे केली पाहिजे? आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली पाहिजे. भाषणामध्ये खोटारडेपणा करून या ठिकाणी जनतेचं लक्ष विचलित करणे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो खोटारडेपणा केला तोच खोटारडेपणा करण्याचा हा प्रयत्न आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी जागा दाखवली आहे.
सत्याचा मोर्चा काढत मनसे आणि महाविकास आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पुढे ढकलण्यासाठी दबाव वाढवल्याचं दिसतंय. मतदार याद्यांमधील घोळ, बोगस दुबार मतदार आणि मतदार डिलिशनच्या मुद्द्यावर विरोधकांनी निवडणूक आयोगाला घेरलंय. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य निवडणुका पुढे ढकलल्या जातात का, की मतदार याद्यांमधील संशयाकडे दुर्लक्ष करत निवडणूक आयोग तारखा जाहीर करतं, हे पाहणं महत्त्वाचं असेल. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.